तर नमस्कार माझ्या मराठी मित्रांनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा भाऊ तुमच्यासाठी एक पी एस यू स्टॉक या ठिकाणी घेऊन आलेला आहे, ज्यांनी ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, बोनस इश्यू केलेला आहे. पी एस यू स्टॉक म्हणजे मित्रांनो गव्हर्नमेंट कंपनी हे तर तुम्हाला माहीतच असेल. आणि हा बोनस मित्रांनो ह्याने इश्यू केलेला आहे वन रेशो टूचा. म्हणजे जर ह्या कंपनीचे दोन शेअर्स तुमच्याकडे असतील तर ह्या ठिकाणी तुमचं खूप खूप अभिनंदन, कारण तुम्हाला आणखीन एक एक्स्ट्रा स्टॉक मिळणार आहे. आणि आता टोटल स्टॉकची संख्या होणार आहे ह्या ठिकाणी तीन. जसं की तुम्हाला मित्रांनो माहीतच आहे, बोनस दिल्यानंतर कंपनी जर फंडामेंटली स्ट्रॉंग असेल सो डेफिनेटली लॉंग टर्ममध्ये एक्स्ट्राऑर्डिनरी रिटर्न आपल्याला ह्या ठिकाणी देऊ शकते. आणि भूतकाळात ह्यासारखे जे काही उत्तम उदाहरण आहेत ते आपण ऑलरेडी ह्या ठिकाणी पाहिलेले आहेतच आहेत. सो मित्रांनो, आता ही कंपनी कोणती आहे, जे रेकॉर्ड डेट काय असणार आहे, ह्या गोष्टींविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करू. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, सो असं कसं चालेल? आपल्या मराठी कम्युनिटीचे जर तुम्ही मेंबर असाल सो डेफिनेटली या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची ताकद जगाला दाखवून द्या. सो चला, जास्त वेळ मी दौडत नाही, सरळ व्हिडिओची सुरुवात करतो आणि पाहून घेऊया की तो स्टॉक कोणता आहे. मित्रांनो, तो स्टॉक खूप जानामाना स्टॉक आहे, म्हणजे तुम्हाला ह्याबद्दल माहीतच असेल. ह्या स्टॉकचं नाव आहे एन बी सी सी. म्हणजे मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ती कन्स्ट्रक्शन रिलेटेड कंपनी आहे. जे काही मोठमोठे कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट्स असतात त्यांना कन्सल्टन्सी देण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. एकशे शहाऐंशी रुपये ह्या ठिकाणी मित्रांनो क्लोजिंग प्राइस होतो शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये. आता मित्रांनो, ही कंपनी काय करणार आहे, आता टू रेशो वन रेशो टूचे बोनस या ठिकाणी इश्यू करणार आहे. म्हणजे अर्थातच दोन स्टॉकचे तुम्हाला काय होणार आहेत ह्या ठिकाणी टोटल संख्या तीन स्टॉकची ह्या ठिकाणी तुमच्या पोर्टफोलिओमध्ये होणार आहे. तेहतीस हजार कोटींचं मित्रांनो मार्केट कॅपिटलायझेशन आहे, म्हणजे एक लार्ज कॅप कंपनी आहे. वीस हजार कोटींच्या वर अर्थातच याचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे. सो आता आपण ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का ह्याविषयी आपण चर्चा करूया. पण मित्रांनो बघा, पी जो आहे तो साठचा आहे, अर्थातच थोडासा ओव्हर व्हॅल्यूड पी आहे, कारण जनरली आपण काय म्हणतो पन्नास ते साठचा पी खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड असतो. पण मित्रांनो, प्रत्येक वेळी ही गोष्ट महत्त्वाची नसते, कारण बघा बऱ्याचशाच वेळेला असे स्टॉक्स असतात ज्यांचे पी पन्नास साठ असतात आणि आपण वाट बघत बसतो की त्यांचा पी कधी खाली येईल, पण तसं होतच नाही. भविष्यामध्ये त्या स्टॉकचे प्राईस ह्या ठिकाणी वाढतच जातात. ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे पिडिलाइट इंडस्ट्रीज, छप्पनचा पी होता मित्रांनो, त्यावेळेला स्टॉक ट्रेड करत होता सातशेवरती, पण अद्यापपर्यंत ते सातशेचं प्राईस पुन्हा कधी आलं नाही. स्टॉकने तीन हजारचे लेवल क्रॉस केले आणि अजूनसुद्धा लोक म्हणतात की व्हॅल्युएशन हाय आहे. सो ह्याचा अर्थ मित्रांनो पी मॅटर करत नाही, इतका जास्त मॅटर करत नाही, व्हॅल्यू मॅटर करते. ओके, सो चला आता आपण पाहूया इतर फंडामेंटल्स ह्याचे कसे आहेत. तर बघा, कंपनीचा आर ओ सी आणि जो काही आर ओ ई आहे तो खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. बत्तीस आणि पंचवीस टक्क्यांचा ह्या ठिकाणी काय अनुक्रमे आर ओ सी आणि आर ओ ई आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतोय. प्रमोटरची होल्डिंग पण खूप चांगली आहे. आता इतर फंडामेंटल्स विषयी जर आपण चर्चा केली तर इतर फंडामेंटलसुद्धा माझ्यामते चांगलेच असतील, तरीसुद्धा आपण एकदा नजर टाकून घेऊया. कंपनीचे सेल्स खूप जास्त वाढलेले आहे, कारण बघा इन्फ्रास्ट्रक्चर खूप जास्त तेजीने ह्या ठिकाणी वाढत आहे. चार हजार सदुसष्ट कोटींवरून डायरेक्टली आता दहा हजार सहाशे कोटींपर्यंत ह्यांची सेल्स जाऊन पोचलेली आहे. दोनशे सत्तावन्न कोटींवरून डायरेक्टली चारशे चव्वेचाळीस कोटींचा ह्या ठिकाणी आता कंपनीला प्रॉफिट झालेला आहे. अर्थातच एक चांगली प्रॉफिट ग्रोथ आहे. दहा वर्षामध्ये दहा टक्क्यांची सेल्स ग्रोथ आणि आठ टक्क्यांची प्रॉफिट ग्रोथ आहे. म्हणजे ही कंपाऊंडेड प्रॉफिट आणि कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ आहे. म्हणजे एक चांगली प्रॉफिट आणि सेल्स ग्रोथ ह्या ठिकाणी कंपनीने अचीव्ह केलेली आहे. खूप जास्त एक्स्ट्रॉर्डनरी नाही, पण कंपनी कंटिन्युअसली प्रॉफिटमध्ये आहे आणि ते एक पी एस सी कंपनी असून ही काही छोटी गोष्ट नाही आहे मित्रांनो, अर्थातच खूप चांगली गोष्ट आहे. आता आपण विचार करूया याचे जे काही बॅलन्स शीट्स आहेत त्याबद्दल. एकशे ऐंशी कोटींचं इक्विटी कॅपिटल आणि मित्रांनो दोन हजार सेहेचाळीस कोटींचे रिझर्व्स आणि मित्रांनो बघा कंपनीवर एक कोटींचं कर्ज. म्हणजे तुम्ही म्हणू शकता कंपनी ऑलमोस्ट या ठिकाणी डेट फ्री आहे, म्हणजे शून्य कर्ज आहे कंपनीवरती. सो कंपनी फंडामेंटली खूप जास्त स्ट्रॉंग झालेली आहे ह्या कारणामुळे. इन्व्हेस्टमेंट बघा दोनशे शहात्तर कोटींचे आहेत, त्यामुळे कंपनीचे बॅलन्स शीट आणखीनच या ठिकाणी स्ट्रॉंग बनताना आपणाला दिसत आहे. प्रमोटरचे होल्डिंग एकसष्ट पॉईंट पंच्याहत्तर टक्के, एफ आयज आणि डी आयजमध्ये बघा अत्यंत पॉझिटिव्ह होल्डिंग, एफ आयची चार पॉईंट त्रेचाळीस टक्क्यांची होल्डिंग आणि नऊ पॉईंट सत्तेचाळीस टक्क्यांची डी आयची होल्डिंग. आणखीन एक गोष्ट मित्रांनो जर ह्यामध्ये मला पॉझिटिव्ह वाटली ती म्हणजे काय, एल I सीने सुद्धा ह्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. मोठी जी काय मेजॉरिटी इन्व्हेस्टमेंट आहे ती एल आय सी इंडियाचीच आहे. आणि एफ आयचा जर तुम्ही विचार केला तर एफ आयजमध्ये सुद्धा ठीक आहे, एफ आयचा डेटा आपल्याला ह्या ठिकाणी दिसत नाही आहे, पण माझ्या मते एफ आयजमध्ये सुद्धा मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूशन्स ह्या ठिकाणी असू शकतात, कारण जर एल आय सीने त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे अर्थातच एफ आयजमध्ये सुद्धा मोठमोठ्या इन्स्टिट्यूशन्सनी ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली असणार आहे. चोवीस टक्के पब्लिकची होल्डिंग आहे. सो आता मित्रांनो ह्यासाठी रेकॉर्ड डेट काय असणार आहे बघा, रेकॉर्ड डेट जी असणार आहे ती ह्या ठिकाणी असणार आहे सात ऑक्टोबरची. अर्थातच खूप लेट ह्या ठिकाणी रेकॉर्ड डेट आहे, पण हरकत नाही, अद्याप खूप जास्त वेळ आहे, अद्याप तुम्ही काय करू शकता यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. व्हॅल्युएशन्स थोडेसे हाय आहेत, कारण बुक व्हॅल्यूच्या अगेन्स्ट जर तुम्ही पाहिलं तर स्टॉक ऑलमोस्ट काय पंधरा पटीने ह्या ठिकाणी महाग आहे त्याच्या बुक व्हॅल्यूपेक्षा. सो अर्थातच व्हॅल्युएशन्स हाय आहे, पण बोनस मिळाल्यानंतर माझ्या मते एक चांगली रॅली ह्यामध्ये येऊ शकते. सो आता आपण विचार करूया की ह्याचा जे काही मित्रांनो बोनस ह्या ठिकाणी दिला गेलेला आहे कंपनीचा, त्यासाठी किती पैशांची गरज असणार. कारण बघा बोनस कंपनी काय करते, जे काय आपले रिझर्व्स असतात त्या रिझर्व्समधून जे काही फंड असतात ते फंड काढूनच ह्या ठिकाणी बोनस देत असते. सो या बोनससाठी कंपनीला नव्वद कोटींची गरज आहे. ते नव्वद कोटी कंपनी काय करेल, आपल्या रिझर्व्समधूनच ह्या ठिकाणी वापरणार आहे. मग आता ह्यामध्ये गुंतवणूक करणं योग्य आहे का? सो मित्रांनो डेफिनेटली बघा एक चांगला स्टॉक आहे, एक चांगल्या पी एस सी कंपनीचा स्टॉक आहे. सो ह्या ठिकाणी तुम्ही ह्यामध्ये खरेदारी करू शकता आणि खाली गेल्यानंतर ॲव्हरेज सुद्धा तुम्ही करू शकता, पण थोडंसं ह्या ठिकाणी सांभाळून काम करा, कारण व्हॅल्युएशन खूप जास्त हाय आहेत. सो माझ्या मते भविष्यामध्ये ज्यावेळेला मार्केटमध्ये थोडीशी करेक्शन येईल त्यावेळेला आणखीन अट्रॅक्टिव्ह व्हॅल्युएशन्स तुम्हाला ह्या ठिकाणी मिळू शकतात. सो बोनससाठी तुम्ही ह्या ठिकाणी डेफिनेटली ह्या स्टॉकला खरेदी करू शकता आणि खाली गेल्यानंतर डेफिनेटली हा स्टॉक तुम्ही काय करू शकता, आणखीन ॲव्हरेज करू शकता. अर्थातच डिव्हिडंड यील्ड इतकी काही जास्त नाही आहे, त्यामुळे माझ्या मते थोडंसं व्हॅल्युएशन कमी होऊ द्या, मगच ह्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करा किंवा बोनस मिळाल्यानंतर ह्या ठिकाणी गुंतवणुकीचा तुम्ही विचार ह्या ठिकाणी करू शकता, कारण ऑलरेडी लाईफ टाईम हायवरती स्टॉक काय करतोय, ट्रेड करतोय. व्हॅल्युएशन्स अट्रॅक्टिव्ह नाही आहेत, पण स्टॉक फंडामेंटली खूपच जास्त स्ट्रॉंग आहे. सो ह्यामध्ये तुम्ही काय करा, व्हॅल्युएशन्स थोडेसे कमी झाल्यानंतर म्हणजे ज्या वेळेला मार्केटमध्ये एक थोडीशी करेक्शन येईल त्यावेळेला तुम्ही हा स्टॉक काय करा, ग्रॅब करा. डेफिनेटली तुम्हाला चांगले रिटर्न्स या ठिकाणी मिळू शकतील. ओके, सो मित्रांनो, आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहिती आवडली असेल तर डेफिनेटली चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मला रजा द्या, मी भेटतो पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and have a good time.